नमस्कार, मी साक्षी वाघ. आवाज जनतेचा न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत. बदलापूर येथील घटना महाराष्ट्राला काळीमा फासणारी असून या घटनेतील आरोपी विरुद्ध जलद गतीने न्यायालयीन निर्णय होऊन त्यावर कडक कारवाई करावी, या आशयाचे निवेदन प्रदेश महिला काँग्रेसच्या सरचिटणीस माजी सभापती डॉक्टर वंदनाताई मुरकुटे यांच्याकडून श्रीरामपूर महिला मंडळ यांच्या समवेत तहसीलदार व विविध शासकीय अधिकाऱ्यांना देण्यात आले. बघूयात.
बदलापूर घटनेतील आरोपी विरोधात कडक कारवाईसाठी प्रदेश महिला काँग्रेसच्या सरचिटणीस माजी सभापती डॉक्टर वंदनाताई मुरकुटे यांनी महिला संमत निवेदन दिले. त्यांनी निवेदनात म्हटले की, बदलापूर येथील इंग्रजी माध्यमाच्या शाळेतील 3.5 वर्षाच्या चिमुरडीवर स्वच्छता कर्मचाऱ्यांनी केलेल्या अमानुष अत्याचाराचा आम्ही सर्व महिला निषेध करत आहोत. माणुसकीलाच नव्हे तर भारतीय संस्कृतीला काळिंबा फासणारी अत्यंत लाजिरवाणी व किळसवाणी अशी ही घटना आहे. या घटनेच्या मुळाशी जाऊन तपास व्हायला हवाय. यातील आरोपी विरुद्ध पोस्को कायद्यानुसार तसेच भारतीय दंड संहितेनुसार कडक कारवाई व्हावी व आरोपींना कडक शिक्षा व्हायला हवी. अशी प्रकरणे तातडीने निकाली काढण्यासाठी जलदगती न्यायालयाद्वारे चालवण्यात यावी. शासनाने त्यासाठी तज्ज्ञ वकिलांची नेमणूक करून या बालिकेला न्याय मिळवून द्यावा. असे प्रकार पुन्हा घडू नयेत यासाठी काही नियमावली देखील शासनाने करावी. शैक्षणिक संस्थांमध्ये स्वच्छतेचे काम कंत्राटी पद्धतीने देऊ नये. अशा ठिकाणी सर्वच पुरुष कर्मचाऱ्यांची नेमणूक करण्याऐवजी महिला कर्मचाऱ्यांचा देखील समावेश असावा. असे या घटनेची रीतसर चौकशी होऊन प्रत्यक्ष सहभाग असणाऱ्या आरोपींना कडक शासन झाले पाहिजे. असा आरोपींना आमच्यासारख्या महिला मंडळाच्या स्वाधीन केल्यास त्यांच्या तोंडाला काळे फासून त्यांच्या गळ्यात चप्पल बुटांचा हार घालून त्यांची गाढवावरून धिंड काढू, म्हणजे अशी कृती करणाऱ्याला पायबंद बसेल. सदर घटनेबद्दल आमच्या महिला भगिनींच्या तीव्र भावना असून आमच्या निवेदनाचा गांभीर्याने विचार करावा व अत्याचारित बालिकेला न्याय मिळवून द्यावा अशी मागणी निवेदनाद्वारे केली आहे. सदर निवेदनाच्या प्रती उपविभागीय अधिकारी, तहसीलदार व पोलीस निरीक्षक श्रीरामपूर यांना देण्यात आले आहेत. प्रसंगी रुबीना पठाण, शांताबाई जाधव, प्रमिला सुरडकर, माया सूर्यवंशी, चंद्रकला राशीनकर, रुस्काना बागवान, रजिया शहा, दिलेखा बागवान, रेखा साळवी, वैशाली खंडीजोड, खुशबू पठाण, शकुंतला शेळके, सुनंदा दरंगे, अरुणा जारवेकर, मंगल उगले, आशा बविस्कर, शालिनी विभुते, ज्योत्स्ना राऊत, देवकर ताई, काळेताई आदी उपस्थित होत्या. आवाज जनतेचा या न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी हर्षद मखरे.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यापर्यंत पोहोचेल आपल्या हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी दिलेल्या स्क्रीनवर संपर्क करा.